हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधात शिजवून गोड भात करून दाखवायले. आता हे काही चांगलं दूध उकळू दिलं होतं, भात चांगला, तांदूळ चांगले धुतले, मोठे तांदूळ घेतले तर मोठे तांदूळ घेतले की भात चांगला होतो हे दुधातला. आता हे चांगले शिजत आले तर दूध चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये टाकले, ह्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही, फक्त दुधामध्ये शिजवलेले हे तांदूळ बरं का. आता हे चांगले शिजले की ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम टाकले तर शिजताना. आता हे चांगले शिजले एकदम, आणखीन दूध कमी पडलं तर दूध टाकायचं. चांगले शिजल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची. जोपर्यंत चांगलं शिजत नाही तोपर्यंत साखर टाकायची नाही बरं, नाहीतर मग ते तांदूळ भात शिजत नाही. एकदा साखर टाकली की भात शिजत नाही. आता ह्याच्यामध्ये केशरच्या काड्या टाकायच्या आणि ह्याच्यामध्ये साखर टाकायची. आता हे शिजत आलंय म्हणून इंडक्शन लहान केले, खाली चिटकलं जातंय, सारखं हलवावं लागतंय थोडं शिजत आलं की. आणि चांगलं शिजल्याशिवाय साखर टाकायची नाही. साखर जर टाकली तर ते भात निबर होते. एका वाटीला पाऊण वाटी साखर टाकायची. एक वाटी तांदूळ असेल तर पाऊण वाटी साखर टाकायची. आणि त्याच्यापेक्षा गोड तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यापेक्षा पण तुम्ही गोड करू शकता. आता हे शिजायले तर साखर वगैरे टाकताना तुम्हाला दाखवते. हे काय शिजत आलंय बरं का, तरी आणखीन 5 मिनिट आहे. ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते आणि ह्याच्यामध्ये केशरच्या काड्या टाकते. केशरचे धागे आहेत ते टाकायचे, दुधामध्ये टाकले तर 5 ते 6 केशरचे धागे टाकले होते बरं. आता हे चांगलं शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये साखर टाकायची. आणखीन सुद्धा 5 ते 10 मिनिट लागते त्याला शिजायला. चांगले शिजायचे म्हणजे तांदळाचं पोट फुटावं लागतं, ह्याला म्हणते चांगले शिजलेले तांदूळ. कमी शिजले तर हे दुधातला भात चांगला लागत नाही बरं. आणि त्याला सारखं हलवीत राहावं लागतंय, नाहीतर खाली चिटकला तर त्याचा वास येतोय, खायला चांगला लागत नाही. दुधाची कोणतीही वस्तू खाली चिटकली तर चांगली लागत नाही खायला, म्हणून त्याला ना व्यवस्थित हलवीत राहायचं सारखं असं, आणि सारखं लक्ष द्यायचं. काजू बदाम विलायची केशरचे धागे टाकले तर आता हे थोडं शिजायला तरी आणखीन 10 मिनिट आहेच आहे. 10 मिनिट झाल्यानंतर ह्याच्यामध्ये साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर परत त्याला शिजवायचं, शिजवून इतकं घट्ट करायचं. आमच्याकडे ह्याला खीरान म्हणते, तुमच्या कोण ह्याला फीरकी भात म्हणते, कोण दुधातला गोड भात म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंट करून मला सांगा. आता ह्याला 10 मिनिटांनी साखर टाकून परत शिजवायचं, इतकं जाड करायचं आणि परत खायला सर्व करायचं.
आता हे बघा, हे चांगलं शिजत आले, खाली चिटकायले म्हणून आता ना ह्याच्यामध्ये साखर टाकायची. मी एक वाटी भात घेतला होता, एक वाटी साखर टाकली. माझ्याकडे गोड लागतं, तुमच्याकडे गोड लागत नसेल तर कमी टाका, जास्त पण टाकू नका बरं, भात निवर होते पुन्हा जास्त. आता हो, मधला भात साखरेने निवर होऊन बसते, चांगलं लागत नाही ते दाताला. आता हे चांगलं शिजू द्यायचं आणि पातळच काढून ठेवायचं, जास्त घट्ट करायचं नसतं. त्याला खिराण म्हणते, तर खीर पातळ असते. आता हे चांगलं शिजतंय, ही शिजल्यानंतर त्याला काढून ठेवायचं. आता हे बघा, हे चांगलं शिजले. आता हे घट्ट पडत असते बरं का, थंड होईल तसं तसं, पण हे पातळच चांगलं लागत असते, चमच्याने खायचं असते. आता ह्याला थोडं घट्ट व्हायला आणखीन 5 ते 10 मिनिटं येतात. हे उडायले म्हणून नका असं झाकायचं, सगळ्या भिंतीवर होतंय ना, नका असं झाकायचं आणि जास्त करायचं आणि सारखं लक्ष द्यायचं. आता ते होत आलंय, होत आलंय म्हणून चिटकत असते. जसं जसं ते तयार होत आलं तसं तसं त्याला सारखं हलवावं लागतंय, झाकून जमत नाही, थोडा वेळ झाकायचं आणि बारीक करून हलवायचं. हातावर थेंब उडून येते तर हाताला फोड येते पुन्हा बरं का. हे बघा, हे दुधातला भात असं तयार झाला. ह्याला खिराण म्हणते बरं का, तुमच्याकडे काय म्हणते ती मला सांगा. खीर नसती ही, खिराण असते. आता हे कणी थोडं गरम आहे म्हणून तुम्हाला पातळ वाटायले. आता ते गार झालं ना, एकदम जाड चांगलं होते खाण्यासारखं बरं का. माझी जर ही दुधातला भाताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही दुधाच्या भातातली रेसिपी कशी वाटली. आणि ह्याच्यामध्ये गोड भात आहे हा, ह्याच्यात साखर टाकलेली आहे, तरी शेअर करा. धन्यवाद.